बारामतीतला हा भावनिक प्रसंग, शेकडो लोकांच्या डोळ्यात आलं पाणी. आज मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ बारामतीमध्ये निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चासाठी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख देखील आले होते. त्याचबरोबर त्यांची मुलगी वैभवी देशमुख देखील आली होती. मोर्चात भाषणही झालं आणि मोर्चात भाषण झाल्यानंतर जेव्हा सगळे लोक जायला निघाले त्यानंतर मात्र धनंजय देशमुख यांना बारामतीकरांचा हुंकार एवढा मनात दाटून आला की त्यांना धाय मोकलून रडावं लागलं. ते धाय मोकलून रडत होते. त्यातच संतोष देशमुख यांच्या छायाचित्राला वंदन करण्यासाठी जेव्हा मराठा क्रांती मोर्चातील नागरिकांनी आणि मस्साजोगच्या त्यांच्या निकटवर्त्यांनी त्यांना नेलं तेव्हा मात्र धनंजय देशमुख यांना अश्रू आवरले नाहीत आणि हे सगळा भावनिक प्रसंग पाहून उपस्थित बारामतीकरांच्या डोळ्यात पाणी आलं. उपस्थित बारामतीकरही अगदी हमसून हमसून रडत होते. बीड जिल्ह्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेची माहिती सांगितल्यानंतर उपस्थित महिलांच्या देखील डोळ्यात पाणी आलं आणि या महिलांनी अत्यंत त्वेषानं आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत, तुम्ही काळजी करू नका आणि न्याय घेतल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही असा आशावादही दिला. पण या मोर्चाच्या निमित्तानं धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख यांच्या भाषणाची आतुरता नागरिकांना होती आणि जेव्हा वैभवी देशमुख भाषण करण्यासाठी उठली आणि त्यांनी भाषणात सांगायला सुरुवात केली तेव्हा मात्र उपस्थित महिलांच्याही डोळ्यात पाणी आलं होतं. जेव्हा धनंजय देशमुख हे व्यासपीठावरती आपले भाऊ संतोष देशमुख यांच्या फोटोचं दर्शन घेण्यासाठी गेले तेव्हा मात्र हा सगळा प्रसंग एकदम भावनिक झाला होता. उपस्थित लोक उठून अगदी डोळ्यात धाय मोकलून ते पण रडत होते. असा प्रसंग बारामतीकरांनी पहिल्यांदा पाहिला.